तर एक महत्त्वाची बातमी, मंत्री छगन भुजबळ यांना पुन्हा धमकी मिळाली आहे. मेसेज करून अश्लील शिवीगाळ करत धमकी देण्यात आली. अंबड पोलीस ठाण्यामध्ये याविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. रवींद्र यशवंत धमकी देणाऱ्या आरोपीचं नाव असून एकोणतीस तारखेला ही धमकी देण्यात आली होती. नाशिक गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं आरोपीला बीड जिल्ह्यातून आता अटक केली आहे.
करणारे अनेक वेळा हे प्रकार घडतात. धमकी देणं आणि त्यापेक्षा अतिशय घाणेरड्या मला, घरच्या लोकांना, सगळ्या लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अतिशय अश्लील घाणेरड्या भाषेमध्ये शिव्या देणं. मागच्या एकोणतीस तारखेला अचानक संध्याकाळी हे मॅसेज एका पाठोपाठ एक यायला लागले आणि अतिशय घाणेरडे, अतिशय घाणेरडे.
माननीय नामदार श्री भुजबळ साहेब, अन्न व पुरवठा ग्राहक संरक्षण ग्राहक मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या मोबाईलवर अश्लील संदेश व धमकीवजा संदेश पाठवले होते. त्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.